जुना विडी घरकुल प्रभाग क्रमांक दहा येथील ए ग्रुपमधील श्री तुळजाभवानी मंदिर परिसरात शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वतीनं दिवाळी फराळ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले विडी घरकुल रहिवाशांसाठी परिसरातील सर्वांना दिवाळी फराळ कार्यक्रमाचे स्नेह निमंत्रण देण्यात आले होते या निमित्ताने संध्याकाळी सात वाजता सदर ठिकाणी नागरिकांसाठी उरुजकर फराळाचे वाटप करण्यात आले तर याचा हजारो नागरिकांनी आस्वाद घेतला या प्रसंगी सोलापूर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख सामाजिक कार्यकर्ते भाग्यलक्ष्मी तुम्मा नरेंद्र तुम्मा रूपेश कुमार भोसले रुचिरा मासम प्रकाश महंता अमर पुदाले विजय इपाकायल सतीश सिरसिला विनोद केंजरला राजू हिबारे रामकृष्ण गुणाल काका हबप राकेश महाराजण ॲडव्होकेट रोहन सोमा तसेच भागातील अनेक ज्येष्ठ नागरिक व महिलांची लक्षणीय उपस्थिती होती